त्यांची लायकी नाही, मी यादी दिली तर फिरणं मुश्किल होईल. शरद पवार आणि धनंजय मुंडेंचं सगळंच काढलं. राज्यातील राजकारणात भूकंप घडवणाऱ्या पहाटेच्या शपथविधीवेळी अजित पवारांना सपशेल माघार घ्यावी लागली. अजित पवारांनी उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेऊन सर्वांना धक्का दिला होता. यावेळी अजित पवारांसमवेत 40 आमदार असल्याचं बोललं जात होतं. यावेळी माजी विरोधी पक्षनेते आणि अजित पवारांचे खास असलेले धनंजय मुंडे यांचा फोन not reachable होता. मात्र दुपारनंतर जेव्हा ते माध्यमांसमोर आले तेव्हा आपण शरद पवारांसोबत आहोत, मला अजित पवारांच्या शपथविधीबद्दल काही माहिती नाही असं धनंजय मुंडेंनी म्हटले. मात्र ajitpawar यांनी दुसऱ्यांदा बंड केल्यानंतर धनंजय मुंडे थेट ajitpawar गटात शिरले. विशेष म्हणजे लोकसभा निवडणुकीत ते शरद पवारांवर टीकाही करायला लागलेले आहे. त्याच अनुषंगाने शरद पवार यांना प्रश्न विचारला असता शरद पवार आणि धनंजय मुंडेंवर शेलक्या शब्दात टीका केली. ज्यांचे नाव तुम्ही घेता त्यांची लायकी नाही असं शरद पवार म्हणाले आहेत.
काल धनंजय मुंडे एका भाषणात असं म्हणाले की नाही, हा एक शेवटचा प्रश्न.
हे अजिबात मी उत्तर देणार नाही.
ओके, हा प्रश्न सोडून देऊया.
ते कारण ज्यांचं नाव तुम्ही घेता त्यांची लायकी नाही.
यस.
त्यांना कशा कशातनं बाहेर काढलं ह्याची जर जाणती दिली तर त्यांना फिरणं मुश्किल होईल. एकंदर त्यांनी केलेले उद्योग ह्या सगळ्या गोष्टी मी आता बोलू इच्छित नाही. आणि त्यांना एक लहान कुटुंबाचा, लहान समाजाचा एक उदयोन्मुख तरुण दिसतो, म्हणून त्यांना हाताला धरून विरोधी पक्ष नेत्याची जबाबदारी दिली. लोकांची नाराजी होती आणि हे सगळं माहीत असताना सुद्धा ते आता माझ्या व्यक्तिगत हल्ले करायला लागले, कुटुंबावर हल्ले करायला लागले. त्याच्यावर मी आता भाष्य करणार नाही. आज शेवटचं त्यांच्याबद्दलचा उल्लेख या ठिकाणी माझ्याकडे होईल.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.